आता Crankshaft position senser किंवा क्रँकशाफ्टचा स्पीड सेन्सर जो आहे तर त्याचं काम काय असतं माहिती आहे का? इंडक्टिव्ह टाईप असतो आणि इलेक्ट्रिक पल्स जे तयार होतात त्याच्यामध्ये, आणि ज्यावेळेस फ्लायव्हील फ्लायव्हीलवरील जो टायमिंगचं होल आहे ते त्या सेन्सरच्या खालून पास झालं की त्यावेळेस तो तसा सिग्नल इश्यूला देतो. हे त्याचं महत्त्वाचं काम आहे. आता त्याचं फंक्शन काय होतं आहे, म्हणजे कार्य काय करतं आहे, तर इंजिनचं स्पीड मोजण्याचं काम हे Crankshaft position senser करतो. त्याचबरोबर क्रँकशाफ्टची पोझिशन, टायमिंग टाय कॅमशाफ्ट आणि क्रँकशाफ्टची पोझिशन जी असते ती पोझिशनसाठी हा Crankshaft position senser असतो. आता ही बसवलेला कुठं असतो, तर हा फ्लायव्हील हाऊसिंगवरती असतो. आता ही मी अशोक लेलंडच्या गाड्याबद्दल सांगतोय बरं का सगळं. फ्लायव्हील हाऊसिंगवरती हा Crankshaft position senser बसवलेला असतो. आता समजा चालक आला तर चालकाची कंप्लेंट काय असू शकते ह्याच्यापाशी, तर चालक काय म्हणतो, बऱ्याच वेळा बरं लॉंग स्टार्ट किंवा बऱ्याच वेळ स्टार्टर धरला तरी गाडी चालू होत नाही, किंवा पुअर पिकअप आहे, पिकअप कमी आहे, त्याच्यानंतर गाडी लोड घेत नाही, त्याच्यानंतर आर पी एम कमी जास्त होतं आहे किंवा लोड दिल्यानंतर आर पी एम आपोआप कमी होतं आहे, अशा प्रकारच्या ह्या चालकाच्या कंप्लेंट असतात. आता फेल्युअर, ते फेल्युअर काय काय झालेलं असतं त्याच्यात, तर क्रँकशाफ्टचा सेन्सर आहे ना त्याला सिग्नल एरर येतो, म्हणजे काय होतं सिग्नल डिस्टर्ब होतो किंवा नो सिग्नल म्हणून असाच त्याच्यावर फॉल्ट कोड येत असतो, किंवा कॅमशाफ्ट आणि Crankshaft ह्याच्यामधला अँगल आहे ना हा जास्त झालेला असतो, त्या अशा अशा प्रकारचे मोड येतात. आता ह्याचं कारण काय असतात बरं का, ह्याची कारण काय किंवा आपण मेकॅनिक लोकांनी बघायचं काय, तर शे सेन्सरचं कनेक्टर कनेक्टर आहे ना ती ओ बघायचं, ती ओपन झालेलं असू शकतं, किंवा सेन्सर आहे इंटरनली शॉ शॉर्ट सर्किट झालेलं असतं, किंवा निगेटिव्ह किंवा पॉझिटिव्ह टर्मिनल आहे ना ते शॉर्ट झालेलं असतं, किंवा त्याला सप्लाय येत नसतो, किंवा कनेक्शनमध्ये गॅप पडलेली असते. त्याच्यानंतर काय असते, त्याच्यानंतर दुसरं कारण असतं एअर गॅप, म्हणजे क्रॅ फ्लायव्हील आणि तो सेन्सर याच्यामध्ये जी गॅप आहे ती गॅप कमी जास्त झालेली असते. त्याची काय एअर गॅप कशी असते, झिरो पॉईंट पाच एम एम ते एक पॉईंट पाच एम एमपर्यंत त्याची गॅप असते, एअर गॅप. त्याच्यानंतर तिसरं कारण काय असू शकतं, नंबर सो फ्लायव्हीलवर जे होल आहे ते होल बरोबर नाही, किंवा त्यावेळेस पा फ्लायव्हील काढलं जातं बसवलं जातं त्यावेळेस चुकीच्या पद्धतीनं बसलं, त्याच्यावरची जी डॉ डॉवेल पिन आहे ती तुटली तर चुकीच्या पद्धतीने बसलं, तर हा प्रकारचा कारण येऊ शकतं बरं का. त्याच्यानंतर सेन्सर डिफेक्टिव्ह असलं, सेन्सरसुद्धा डिफेक्टिव्ह असू शकतो. त्याच्यानंतर कॅमशाफ्ट आणि Crankshaft आहे ना त्याच्यामधला सिग्नल एक्सेस ते पंचेचाळीस डिग्रीपेक्षा जर पंचेचाळीस डिग्रीपर्यंत चालतंय, त्याच्यापेक्षा जास्त असेल तर पल्स काही तयार होत नाही, त्याच्यामुळं ते हे दाखवतंय पुअर पिकअप दाखवतंय, आर पी एम लिमिटेशन दाखवतो. आणि फ्लायव्हीलवरचे होल्स जर मिसमॅच झाले तरी सुद्धा होतंय. ट्रिगल व्हीर आहे ना त्याचं ते सुद्धा जॅम झालं तरी सुद्धा ते डिफेक्टिव्ह दाखवतंय. फ्लायव्हीलचे माउंटिंग बोल्ट जरी लूज असली किंवा फ्लायव्हील व्हायब्रेट होत असलं तरीसुद्धा हा शे सिग्नल एरर येतोय. किंवा एफ आय पीचं टायमिंग मिसमॅच असलं, आता टाटाच्या गाडीला हे होत नाही पण लेलंडच्या गाडीला टायमिंग मिसमॅच असलं तरी असं होतंय. आता फिजिकल पॅरामीटर्स काय आहेत Crankshaft पोझिशन सेन्सरचे, तर ह्याला दोन पिन असते ते.
त्याच्यानंतर रेजिस्टन्स आता काय टाटाच्या गाडीमध्ये व्होल्टमध्ये मोजलं जातं, त्याचं व्होल्टमध्ये किती येतं आहे. तर ह्याच्यामध्ये आता लेलंडमध्ये काय केलं त्यांनी रेजिस्टन्स दिला आहे, ते ओहममध्ये मोजायचं आणि त्याचा रेजिस्टन्स आहे ते सातशे चौऱ्याहत्तर ते नऊशे शेहेचाळीस ओहमपर्यंत असतो. आता एअर गॅप झिरो पॉईंट पाच ते एक पॉईंट पाच एम एमपर्यंत ठेवायचे.